कबनूर चौकातील वाहतूक कोंडीचा प्रश्न अखेर मार्गी लागला असून स्थानिक ग्रामस्थांनी आमदार राहुल आवाडे यांचे आभार मानत पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. कबनूर चौक हा इचलकरंजी कोल्हापूर महामार्गावर वसलेला महत्त्वाचा दुवा आहे. या ठिकाणी अतिक्रमण आणि अनियंत्रित वाहतुकीमुळे मोठ्या प्रमाणावर कोंडी होत असे. सकाळी 10 ते 12 आणि संध्याकाळी 4:30 ते 8 या वेळात रहदारीची मोठी कोंडी होऊन नागरिकांना, वाहन चालकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत होता. आमदार राहुल आवाडे यांच्या पुढाकाराने हा प्रश्न कायमस्वरूपी सोडविण्यात आला. अतिक्रमण हटवून चौकातील वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या अडचणी दूर करण्यात आल्या. विद्युत तारांचे जमिनीखालीकरण करून सुरक्षित वायरिंग करण्यात आले. तसेच पाईपलाईनचे काम पूर्ण करून रस्ता डांबरीकरण करण्यात आला आहे. त्यामुळे चौकाचा संपूर्ण कायापालट झाला असून तो अधिक सुशोभित व वाहतुकीस सुलभ झाला आहे. चौकातील वाहतूक कोंडीमुक्त झाल्याने नागरिकांनी मोठ्या आनंदाने गोड वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी मिलिंद कोले, अशोक पाटील, पापालाल संधी, बाळासाहेब माने, राहुल कांबळे, कुंदन आवळे, अनिल पाटील, अभिजित भरमगोंडा, दत्ता शिंदे, आप्पासो वाघमारे, राजू सुतार, महेश शिरोडकर, कपिल सुतार, बबन इंगळे, युवराज कांबळे, विकास फडतारे, आप्पासो गोकावे, कबीर हजारे, बाळासो कामत, पप्पू पाटील, फिरोज फकीर, शांतीनाथ कामत यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनी आमदार राहुल आवाडे यांच्या प्रयत्नांचे मनपूर्वक कौतुक करत भविष्यातही अशाच विकास कामांसाठी सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली.
साहेब रामसाहेब उर्सानिमित्त आपल्या भागाचे धडाडीचे आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी इलेक्ट्रिक पोल जे आडवे येत होते व रहदारीला त्रास होत होता, ते सर्व पोल काढून अंडरग्राऊंड लाईन करून ताबडतोब 2 दिवसात हा रस्ता डांबरीकरण केलेले आहेत. त्याबद्दल आम्ही कबनूर नागरिकांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करून पेढे वाटप आता आम्ही इथं केलेलं आहे. तरी आमदारांचं लक्ष असंच आमच्या कबनूरवरती राहू दे, एवढी जयंतीसाहेब ब्रामसाहेबच्या चरणी प्रार्थना करतो. आणि कबनूर गावचा उरूस मोठ्या प्रमाणात भरणार आहे, तरी सर्व गावचे नागरिक पाहुणे पै यांनी उरसाला यावं अशी मी विनंती करतो.